नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आलो आहे निंबवली घोरसई या ठिकाणी मैदानासाठी आलो आहे. तर चला, आज पण छकड्याच्या मैदानाला दुसऱ्या टाईम आलो आपण. तर चला, आजचा व्हिडिओ कसा होता नक्की कॉमेंट करून सांगा. बघा, व्हिडिओ कंटिन्यू खूप भारी होणार आहे. खूप सव्वीस जानेवारीचं मैदान आहे आणि चॅनलवर तुम्ही नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर मुंबईला अड्ड्यात पोचल्यानंतर पहिलं काम असतं ते काय असतं माहिती आहे का मित्रांनो? आपल्या बैलांना जोड शोधणे. तेव्हा सव्वीस जानेवारीचा दिवस होता, त्याच्यामुळं प्रत्येक बैल असा एकदम सुंदर असं सजावट होती बैलांच्या अंगावरती. तिरंगा बिरंगा काढला होता आणि इकडं काही जाड्या गाड्या झुंपून तयार होत्या, त्यांची शर्यत लागली होती. तर चला, आपल्या बैलांना आपल्याला जोड शोधायचा आहे. तेव्हा इकडं मस्तपैकी कमिटीचं नियोजन आहे आणि इकडं पाठी आहे. ही पाठी दाखवायला काही बैल जोड्या चालल्या त्या बघा. इथं कॅमेरामॅन बसलेला आहे. तर हे बघा, सुंदर सुंदर बैल सजवलेले आहेत, एकदम फिटिंग असलेली ही बैल खूप भारी आहेत. तर चला, आपण पण चाललोय भांगरी सरण आपण अं, आपल्या बैलांना जोड शोधायला. बघू, आज आपला हरण्या बैल आणि एक सिन्नरकरांचा राय आहे, अशी दोन बैल आणलेत आपण. तर भरपूर बैल बघितली, पण बैल मालक असे म्हणायचे का नाशिकच्या बैलांसोबत आम्हाला खेळायचं नाही, कारण ते बैल खूप पळतात म्हणे. त्याच्यामुळं आपल्याला एक अं, वाडा पालघर येथील एक अं, बैलजोड आपल्या सो- सोबत खेळायला तयार झाला. हे बघा, आपला हा हरण्या आणि हे आपले भांगरे सर.
त्यांच्यासोबत बोलावा.
तर आपली शर्यत पुकारायला जम जमल्यानंतर पैसे जमा करायला लागते डिपॉझिट.
यांना या ठिकाणी जोडलेलं आहे गावदेवी प्रसन्न सुदाम शेठ पाटील वडपे भिवंडी. सुंदर गाडी मैदान जमलेले. बघा, सुंदर गाडी मैदान जमले. जय हनुमान प्रसन्न पडगाव कुरुल यांना या ठिकाणी जोडलेलं आहे. जय मल्हार ग्रुप सोमनाथ भागवत पाटील ताफे. सुंदर गाडी मैदान जमलेले. बघा, आता झाले बिंदरचे गुलाचे मानकरी कार्तिके रवी यांचा घरचा साथ देवा विजय झाला. त्यांच्या जोडीला बघाला बिरारकरांचा मथुर. हे बिंदरचे गुलाचे मानकरी त्यांच्याकडनं पाचशे हजार अभिनंदन. दिनेश शेठ.
आणि शर्यत जमल्यानंतर पुन्हा एकदा आपण आलो आपल्या बैल जिथं ठेवले होते तिथं, तर बैलांची तयारी करायची. ते बघा, बैल त्यांना पाणी पाजायचं होतं.
त्यांना कासरे बांधून आपली रिंगी तयार करायची. ते बघा हा राया बैल आहे सिन्नर नायगावचा आहे, तो पण खूप स्पीडने पळतो.
तुला डेंजर आहे दोन बार.
आपला जो सभापती केसरीमध्ये बत्तीसाव्या गटामध्ये होता, टॉपला होता पळायला तो बैल आहे. हे बघा रिंगी जोडायची काम चाललंय, त्यांना मस्तपैकी ग्रीस बीस लावून आता आपण
हे नाही म्हटलं कुठे आता
चाललोय शर्यत बैल घेऊन. हे बघा आपला पुढे हरण्या बैल निघालाय, भांगरे सर घेऊन चाललेत. एकदम टॉपचा हात रे मित्रांनो हरण्या बैल म्हणजे. त्याच्या पाठीच आपले राया ग्रुप मस्तपैकी चालले. त्याच्या मागे आपला छकडा घेऊन. तर बैलाची ठेवण कशी मित्रांनो, एकदम भारी.
हो मग.
पहिलीच आपली बराच वेळानंतर तीन वाजले शे शर्यत जमलेत. हे बघा मारुती भाऊन भैया आपला छकडा घेऊन चाललाय. तर बरीचशी मदत लागते मित्रांनो या क्षेत्रामध्ये आपल्याला. बघा बरेचसे इथं शेकडे तयार होते, इथं पाटी आणि इथं कॉमेंट्री बॉक्स समोर आपण चाललोय. बघा इथं कमिटीचे मेंबर आणि इथं समालोचक
कमिटी मेंबर वरचे आपल्याला विनंती आहे, खाली गाड्या भरपूर गेल्या, जरा खाली जायचं आहे. बाकीचे
इथून समालोचन करतात. समोर ही पाटी बघा सुंदर अशी पाटी. आणि सव्वीस जानेवारीचं मैदान आहे, त्याच्यामुळे गर्दी अशी भरपूर आहे मित्रांनो. तर या बघा इथं देव ठेवलेला आहे, बैल आपले खाली शर्यतीला झुंपायला जाण्या अगोदर ह्या इथून गुलाल लावला जातोय आणि बैलांना पुढं झुंपण्यासाठी घेऊन घेतलं जाते. हे बघा घाटामध्ये अशी पद्धत अशी असते मित्रांनो गुलाल लावून द्यायची.
चांगली शर्यत
तर हे बघा आपण पण निघालोय खाली आपली बैलजोडी घेऊन झोपण्यासाठी. आपल्यासोबत मित्रांनो जी बैलजोडी आहे ती आजपर्यंत इथं कधी हरलेली नाही, एकावन्न वेळा ती गुलालाची मानकरी बिनजोडची.
पितले वेदांशी संदेश पितले
असे लखमापूर वाडा पालघर येथील सरपंच बैल आहे. हा बैल मित्रांनो कधीच हरलेला नाही. हे बघा आपण आलो तो पण तो भरपूर सारी गर्दी होती आणि आज त्या बैलासोबत आपली शर्यत आहे. बघूया आपण आज तो एकोणावीस वेळा जिंकलेला बैलाला पराभव करायचा ठरवलेलं आहे. हे बघा आपले भाऊ बैल जोडून तयार आहेत आपले, पण ते ते समोर त्यांचे बैल अजून आले नाही मित्रांनो. आणि गर्दी पाहू शकता, सव्वीस जानेवारीचं मैदान आहे, भरपूर खचाखच भरलेलं आहे, भरपूर सारी गर्दी आहे आणि भरपूर प्रेक्षक वर्ग तसेच बैल भरपूर आहेत. आणि आपले राया आणि हरण्या झोपून तयार आहे. तर समोरची बैलजोडी अजून आली नाही मित्रांनो तुम्हाला दाखवायला. तर बघा इकडं पाठीमागं आली आता ती.
खूपच मागे आहे अजून आणि आपण खूपच पुढे. असं आहे सव्वीस जानेवारीचं मैदान मित्रांनो. आणि गर्दी इथं म्हटली तर खूप सारी गर्दी होती आणि खूप सारी मजा होती. अजून पुढं खूप सारी मजा येणार आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पण मित्रांनो सबस्क्राईब करा. हे बघा अशा बैलजोड्या सुटल्या जातात आणि मागं सगळा धुराडा उडला उड उडून जातात.
मित्र बैल
भारी आहे मित्रांनो मैदान आजचं. हे बघा सुट्टीचा थरार. चला अजून तुम्हाला बैल दाखवतो. हे बघा सुंदर खूप मोठमोठी बैल इथं उपस्थित होती मित्रांनो.
गाडी पुढे घ्या ना तुम्ही, जरा जरा पुढे घ्या, एवढी मागे नका ठेवू, घे पुढे.
तर इथं इथून सुट्टी केली जाते बैलांची. बघा गर्दी म्हणजे खूप गर्दी होती मित्रांनो.
गुरु महाराज प्रसन्न
आणि आपण मग पुढं पाठीवर जाऊन थांबलो, आपल्या बैलांची वाट पाहत होतो, पण आपली बैल अजून सुटलीच नव्हती.
विकी मात्रे मात्रे खुरुद एक चांगली गाडी मैदानामध्ये बघा.
बघा असं जल्लोष पण कसा होता, झेंडा पंच होता.
तर प्रभू दादा या आपण आपलं
आणि इकडं अजून पण मागं होते आपली बैल, जवळपास पोचलीच नव्हती. हे बघा अशी बैल पाठी सोडून आली की अशी दैना करून टाकतात, प्रेक्षकांचे फार हाल करून टाकतात. हे बघा इकडे गेली ही सुसाट गेली. अशा भरपूर असे गमती जमती बघायला भेटतात. त्याच्यामुळे शर्यत पाहताना आले ना तर जरा जपून बसावला. तर फायनली मित्रांनो आपली गाडी जुतली होती. आणि हे बघा गाडी सुटायला तयार होती. हरण्या आणि राया आणि सरपंच जो कधीच पराभूत नव्हता झाला, एकावन्न वेळा विजयाचा मालकरी होता, त्याला आज आपले टाकेत ग्रुप हरवणार का नाही हे बघायचं आहे आपल्याला. चला तर मित्रांनो व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. शर्यत कधी सुटते, आता लगेचच आपली शर्यत सुटणार आहे आणि तो क्षण येणार आहे जो आपण पन्नास वेळा जिंकणाऱ्या बैलाला, सरपंच बैलाला वाडा पालघरच्या पहिल्यांदाच हरवणार आहे आपण. त्यामुळे खूप मोठा असा जल्लोष होणार आहे, कारण आपला आपल्या बैलावरती विश्वास आहे. आपला बैल हरण्या आणि राया खूप स्पीड आहे मित्रांनो या बैलांना. हे बघा बैलगाडी सुटली, कॅमेरामॅननी पण सरपंच बैलावरच कॅमेरा मारला होता. बघा सरपंच बघा आणि त्याच्याबरोबर आपला राया आणि हरण्या एकदम जल्लोषात पळतात. आपल्या हरण्याने तर पार डोळ्याचं पारणंच फेडलं होतं मित्रांनो. बघा अशा पद्धतीने शर्यत झाली मित्रांनो, एकदम तडदोडीनं बैल पळत होती. त्यात आपला हरण्या बैल एकदम स्पीड नव्हता. आणि हा विजयाचा आनंद बघा मित्रांनो, कारण की पहिल्यांदाच आपण जो ह्या अड्ड्यामध्ये बादशाह होता सरपंच नावाचा बैल वाड्याचा, त्याला पराभूत केला. हा आपला ड्रायव्हर आहे बघा,
राहुल ड्रायव्हर नाशिक व्हिडिओ काढ. आपलीच गाडी आहे भाई, आपलीच गाडी आहे.
एक नंबर काम केले ड्रायव्हरने. आणि बैल पण आपले बघा एकदम शांततेत उभं राहिले. शांततेत काम करणारी ही हरण्या बैल आहे मित्रांनो, वेगाचा बादशाह आहे मित्रांनो. खूप सुंदर अशी गाडी आहे बघा.
हा आनंद असतोय मित्रांनो, जेव्हा आपण पन्नास वेळा <clears throat> विजय असणाऱ्या जोडीला पराभूत करतो ना, तेव्हाच हा आनंद आहे. बघा सर्वच आपले सहकारी भाऊ असतील, भांगरे सर असतील, आपला राहुल ड्रायव्हर असेल, सर्वांनी एकदम जल्लोषात आनंद उत्सव साजरा केला. त्यानंतर मात्र गुलालवाल्याला बोलवण्याची वेळ आली मित्रांनो. हे बघा गुलाल आले, दादा पण आलेत, त्यांना भरपूर असं गुलाल टाकायला सांगितलं. हे बघा हा गुलालाचा मान आहे मित्रांनो. हे सर्व नाद आहे ना या गुलालासाठी मित्रांनो. इथे पैशाची किंमत नाही, फक्त नाव आणि नाद याला किंमत आहे मित्रांनो बैलगाडी क्षेत्रात. आणि यासाठीच हे सगळं चाललंय मित्रांनो. यासाठी आपण नाशिकवरून आलोय मुंबईला शर्यती खेळायला. पण ते खेळण्यात आल्याचं चीज होतं मित्रांनो. कधी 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 आपला दिवस राहत नाही, पण आजपर्यंत आपण जेव्हा जेव्हा मुंबईला आलोय तेव्हा तेव्हा आपण गुलाल घेऊनच गेलोय. त्यामुळे आपल्याला हा विश्वास होता आपला हरण्या बैल आपल्याला नाराज करू शकत नाही. त्याच्यामुळे आपण आज पण इथं मुंबईला सव्वीस जानेवारीला उतरलो आहे. बघा राहुल ड्रायव्हर तसेच आपले भाऊ, त्या सर्वांचा जल्लोष. तर खूप भारी वाटलं मित्रांनो. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, कशा पद्धतीने आपल्या हरियाणा हरण्या बैलांनी शर्यत जिंकली ते पण तुम्ही नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. व्हिडिओ चांगला वाटत असेल तर नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा हा जल्लोष आहे मित्रांनो, तर खूप भारी मित्रांनो. तर चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, अजून व्हिडिओमध्ये जल्लोष खूप करायचा आहे मित्रांनो. हे बघा आता बैलांना गुलाल लावण्याचं काम चालू आहे. बिनजोडला अशा पद्धतीने गुलाल लावतात मित्रांनो इकडे. मग चला म्हटलं आपण पण एक धुराळा करून टाकू गुलाल लावायचा. तेव्हा आपल्या राहुल भावांनी तसं आपल्याला गुलाल लावून दिलाय.
नमस्कार. आज झालेलं बिंजोडची मानकरी मच्छिंद्र भाऊ दादवड, सोमनाथ भाऊ भांगरे, तसेच आमचे नायगावचे परममित्र मच्छिंद्र महेंद्र भाऊ जाधव आज मुंबईमध्ये येऊन गोरसे निंबवली या मैदानात बिंजोडचे मानकरी झालेले आहे. तसेच आमच्या विरुद्ध गाडी लखमापूर वाडा यांचा सरपंच आजपर्यंत बिंजोडचा मानकरी होता. तसेच आज आमच्या बैलांनी दोन्ही पण आमच्या नाशिकच्या बैलांनी आमचा मान राखला, आम्हाला गुलालाचा मानकरी करून दाखवला. असा आमचा हुकमी अक्का.
हा.
सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आम्हाला आज गुलाल लागला म्हणजे खूप म्हणजे खूप आनंद झाला मुंबईमध्ये येऊन. सर्वांचं मार्गदर्शक तसेच आमचे मच्छिंद्र भाऊ यांचं मार्गदर्शक आ- आधारस्तंभ याच्या मार्गदर्शकाखाली आज आम्ही मुंबईमध्ये येऊन बिनजोड केली. तसेच आमच्या नायगावचे तीन गाड्या बिनजोड झालेले, अं, टाकेत गटातले पण गाड्या बिनजोड झालेल्या आहेत. धन्यवाद सर्वांचे. गणपती बाप्पा.
आणि त्यानंतर इतक्या लांबून आपण आलोय म्हणजे फोटोशूट तर झालाच पाहिजे मित्रांनो. त्यामुळे सर्व सहकार्यांनी मस्तपैकी फोटोशूट केलं. फोटोशूट करून एक अ, विजयाचा तो क्षण आहे तो कॅमेऱ्यामध्ये कैद करण्याचा प्रयत्न केला. बा भांगरे सर आपले मार्गदर्शक भाऊ, आपले महेंद्र भाऊ. त्याच्यानंतर मात्र तिला कलिंगडाचं दुकान असल्यामुळे मस्तपैकी कलिंड कलिंगड खाऊन विजय उत्सव साजरा केला. मस्तपैकी घशाला कोरड पडली होती मुंबईला, म्हणजे खूप गरम वातावरण, त्याच्यामुळे कलिंगड खायला सर्व सहकारी एकदम कलिंगड खाण्यात व्यस्त आहेत. तर आपण व्यस्त असताना तर अर्धा एक तास आनंद उत्सव साजरा करत असताना आपण मित्रांनो निघालो आपल्या गाडीकडे आपली बैल सोडायला. ते बघा एकदम जोशात सगळी तरुण आपले गाडा मालक एकदम आय टीत चालणार आहे आपला राया आणि हरण्या एकदम तोऱ्यात. त्यांना पण कळलं का आपण खूप मोठा विजय मारलेला आहे. हे आपले सर्व सहकारी मित्र. तर अशा पद्धतीने मित्रांनो आमचा आनंदोत्सव आजचा साजरा झाला मित्रांनो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा बादल्या भेटल्यात आपल्याला, दोन बादल्या असतात इकडं कमिटीतर्फे.
दाबलं का? काळं झालंय.
तर थोड्या वेळासाठी आपण पण चकड्यावर उभं राहून फोटोशूट कर केलं.
समोर बघा रे, टाका थांबा.
अशा पद्धतीने झाला मित्रांनो आपला आजचा अड्डा. तर चला आपले महेंद्र भाऊकडून ऐकूयात काय बोलतात.
केशव गोळे बारीचे युट्यूबर येते का? आमचे आमचे मित्र केशव गोळे युट्यूबर हे आमचे प्रत्येक अड्ड्यामध्ये आमच्या सोबत येतात आणि खूप चांगल्या प्रकारे ते व्हिडिओ काढतात आणि अपलोड करतात. तर त्यांच्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा, एवढी हात जोडून विनंती आमची गाड्या मालकाकडनं. ओके, धन्यवाद.